घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. ही कविता मी लहानपणापासून ऐकली, पाहिली, पण त्याचा अर्थ कधी मी समजून घेण्याचा प्रयत्नही नाही केला. पण जेव्हा आज आम्ही हे घर जेव्हा सोडून 2च महिने झाले आणि जेव्हा आता मी जेव्हा आली आणि ते घर जेव्हा पाहिलं तेव्हा मला या कवितेचा अर्थ समजला. नुसतं घर असून किंवा भिंती असून चालत नाही, त्या घरामध्ये आपली जिव्हाळ्याची माणसं असावी लागतात, नाती असावी लागतात आणि ते घर पूर्ण भरलेलं असावं लागतं, तेव्हा त्या घरामध्ये सजीवपणा असतो आणि घराबरोबर आपल्या आजूबाजूचा परिसरही तसाच राहतो सजीव. तर पहा, आज मी तुम्हाला दाखवते आमचं वरचं जुनं घर, जे 2 महिन्यामध्ये त्याची काय अवस्था झाली आहे ती, आणि तुम्हालाही समजेल या कवितेचा अर्थ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही चाललो आहे जुन्या घरी वरती. नेहमी आम्ही खाली यायचो नवीन घरी, आता चाललो आहे जुन्या घरी. बरेच दिवस झाले आलो पण घरी गेलो नाही, तर घरी जातोय आणि बघूया आपलं घर कसं दिसतंय ते. पाठीमागे म्हणे पूर्ण घाण झाली आहे, तर जाऊया आता आपण. आणि जाताना इथे सगळ्यात मोठा चढाव लागतो म्हणून कंटाळा येतो, येताना बरं वाटतं. हा एवढा मोठा चढाव लागतो, दुपारचा आणि यायला नको. जामी गाणू आता जामी
तो आमच्या पाठीशी येऊचो नाही, तो आईच्या.
तर हा चढाव लागतो हा बघा, जाते वेळ नको असं वाटतं जाताना, येताना काही वाटत नाही. चल या. तर आपल्या स्टॉपवर आलो, हे बघा आपण. तर फायनली आपण आपल्या घरी पोचलो. तर थोड्या वेळानेच आपल्याला आपलं घर दिसणार आहे. घर आहे तसंच आहे, फक्त आतमध्ये माणसं नाहीत आणि आतमधलं सामान वगैरे सगळं जे भरलेलं होतं ते खाली झालं.
आता बोलत राहिला ना असं सांगता. दरवाजा बघ झाला. तर हे बघा, आमचं घर खाली झालंय पूर्ण. इकडे आईंची आणि बाबांची रूम होती. हे बघा. ह्यो गेम खेळा गेलो बघ. दरवाजांना सगळी बुरशी आली बघा, खराब झाले. हे बघा.
बंद करतोय मी, बघतोय माझं रूम. माझी लाडकी खोली, माझी प्यारी खोली.
चिती आली आहे बघा सगळी. दरवाजा गच्च झाला. मागून कडी आहे काय रे, बघ जा योगेश. हे बघा. ढकल, गच्च झाला आता ओला बॅन. बुरशी येली त्याच्यामुळे दा शी माणसं नाही रावली काय. हे हे पाठीमागे हे बघा, सगळी घाणच झाली. हे बघा.
अक्षरशः आपटून बंद केला, एवढा गच्च झाला हा बघा. ही चूल आमची बघा, सगळं चितेवलंय बघा. घर कसं आलंय. माणसं नसली घरात की ही तर हे बघा.
हे बघा तिची पुस्तक. सगळं ठेवलेलं. हे गणपतीच्या आरतीच्या पुस्तक. हे बघ आमच्या.
चला बागात जाऊया. कडी लावलोय.
थांब थांब मत्या.
अरे मला जायचंय, लेट होणार.
तर आता पाठीमागे न्हाणीकडे जाऊन बघूया आपण. इथे लिंबोणीचं कलम आहे आणि इथे सगळी झाडं होती पहा, ही बघा.
तर हे पाठीमागे हे बघा, सगळं घाण झालंय.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार तर सगळं इथे झाडे आबोलीची वगैरे सगळी होती, पण सगळी मरून गेली.
होतं तेव्हा किती साफ होतं, सगळं स्वच्छ होतं.
आणि ते कंपाऊंड होतं ते पण पूर्ण ती वय जी होती ती पण पडून सगळी गेली.
माणसं नाही तर बघा आता
आणि पाठीमागे तर बघा किती घाण झाली आहे पूर्ण. इथे किती वेळा मी व्हिडिओ केले असतील, तुम्ही नाही बघितले असतील तर ते जाऊन तुम्ही नक्की पहा माझा व्हिडिओ. आणि तिथे किती स्वच्छ आणि सुंदर असायचं.
किती घाण झाली.
इथे तर मी मसाला बनवायचा आपला मालवणी, त्याचा पण मी इथे रेसिपी टाकलेली इथे बसून. आणि इथे ही आपली न्हाणीघर जिथे आम्ही लाकडं भरायचो, शेण काढायचो, लाकडं भरतानाचा व्हिडिओ, किती वेळा खूप कुडतानाचा व्हिडिओ बनवलेला आहे.
हे बघा, ही आपली खोप होती आणि आता तिथे बघा किती घाण आहे बघा. जे सगळं साफ स्वच्छ होतं आता ते बघवत पण नाही, एवढी घाण झाली आहे बघा. हे बघा, तेव्हा होतो तेव्हा किती साफ आणि स्वच्छ होतं पोरं. आता पाय पण टाकायला भीती वाटते, एवढं घाण झालं.
तर हा पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला समजलंच असणार की माणसं नाही तर घराची काय अवस्था होते ती. तर चला आता आम्ही घरी चाललोय, दुपार पण झालेत आणि मुलांना घेऊन जायचं आहे परत खाली. तर भेटू आपण पुढच्या एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
दीदी तू थांब.